Hello everyone, good morning to all of you. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली. माझी आंघोळ झाली, रायबाची पण आंघोळ करून दिली. त्यानंतर नानांनी आंघोळ वगैरे केली, नारळ घेतलं, पूजेचं साहित्य घेतलं आणि मी आणि रायबा आलेलो आहोत या ठिकाणी आसरांचा पाय पडण्यासाठी. तर बरेच दिवस झाले, खूप जुना ब्लॉग आहे, जेव्हा मी आसरांसाठी नैवेद्य वगैरे आणलेला होता आणि ते सगळं आषाढ महिन्यामध्ये ठेवलं होतं आसरांना, ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर त्यानंतर मी आसरांचा नमस्कार करण्यासाठी कधीच आलेली नव्हती, म्हणून आता ह्या वेळेला आलेली आहे सुट्टीमध्ये. तर आली, अगरबत्त्या घरूनच घेऊन आली होती, हळदी कुंकू साखर यांचा पुड्या बांधून आणलेला होता. मग इथं सगळं पाणी वगैरे बॉटलमध्ये भरून आणलेलं होतं. तर आसरांना पहिले पाणी टाकून धुवून घेतलं, त्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून साखरेचा नैवेद्य ठेवून दिला. आणि या ठिकाणी ना म्हणजे गवत वगैरे जास्त आहे, लोकांच्या विहिरीवरती पाण्याच्या मोटर्स ठेवलेल्या आहेत, त्यामुळे रायबाला थोडा वेळ कडेवरतीच घेतलं, कारण खाली काटे वगैरे असू शकतात आणि पाण्याच्या मोटर्स पण चालू असतात, वायरी पण अशाच पडलेल्या असतात, त्यामुळे रायबाला जास्त वेळ खाली नाही घेतला. नंतर मी नमस्कार वगैरे केला आणि या ठिकाणी रायबाने पण नमस्कार केला. त्यानंतर नानांनी नारळ घेतलं, नारळ फोडलं आणि नारळाचा जो प्रसाद आहे त्याचं पाणी म्हणून रायबाला पिण्यासाठी दिलं. त्यानंतर सगळ्या देवांना नैवेद्य वगैरे ठेवला. नैवेद्य I mean जो प्रसाद होता खोबऱ्याचा, नारळ फोडलेला तो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्या हळदी कुंकवाच्या पुड्या तशाच ठेवल्या आणि विहिरीवरती खूप साऱ्या मोटर्स आहेत, त्यामुळे घाबरून घाबरून पूजा केली, खूप जास्त वायर्स वगैरे होत्या. त्यानंतर या ठिकाणी आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. त्यानंतर दुपारी थोडी भूक लागली आणि दुपारच्या थोड्याशा भुकेसाठी आईने छान अशी गरमागरम मॅगी बनवून दिली. त्यानंतर रायबाला घेऊन गेली शेतामध्ये फिरण्यासाठी. संध्याकाळचे साडेचार पावणे पाच वाजलेले आहे, डोळ्यावरती ऊन चमकतंय.
हाय म्हण.
हाय.
नीट हाय कर.
हाय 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 दादा, हाय दादा.
तर हे पा रायबा किती छान हाय हॅलो बोललं तुम्हाला. नंतर रायबाला इकडे फिरण्यासाठी घेऊन आलेली होती. तर नाना या ठिकाणी गव्हाचं शेत फवारताय. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.